महाशिवरात्रीची कथा. एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. त्याने सावकाराकडून कर्ज घेतले होते. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते म्हणून संतापून सावकाराने त्याला शिवमठात कैद केले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शंकरासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. दुसऱ्या दिवशी मी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन तो कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्याप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला. पण दिवसभर कैदेतच राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या झाडावर मचाण बांधू लागला. ते झाड बेलपत्राचे होते. बेल वृक्षाच्या खाली बेलपत्राने झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला हे माहीत नव्हते. मचाण बनवण्यासाठी ज्या ज्या फांद्या आडव्या आल्या त्या त्याने तोडल्या. त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असल्याने त्याचे व्रत झाले आणि शिवलिंगावर बेलपत्रही वाहले गेले. एका प्रहारानंतर एक गर्भिणी हरीण तलावावर पाणी पिण्यासाठी आली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधला. तितक्यात ती हरणी म्हणाली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील, हे योग्य नाही. मी माझ्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईन, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला. हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले, हे शिकारी, मी एका कामातून विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला.
तेवढ्यात एक हरणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला अत्यानंद झाला. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिल्लाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेले शिकार सोडून द्यायला मी मूर्ख नाही. याआधीही मी दोनदा शिकार गमावले आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाली असतील. हरणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटत आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईन. हरणीचे ते करुण स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा त्याने विचार केला. त्याने त्याच्यावर नेम धरला. पण मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मलाही मारण्यातही वेळ घालू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईन. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे एक घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे. मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो. दिवसभराचा उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याने हातातून टाकले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला होता. त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर सर्व देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली. असा हा भोला शंकर तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न होऊन मन निर्मळ व शुद्ध करो. ओम नमः शिवाय.